तर गरमागरम टोमॅटोचं सूप किंवा टोमॅटोचा सार भातासोबत अप्रतिम लागतो. सूप म्हणून सुद्धा तुम्ही हे असंच घेऊ शकता. तर बघूयात याची रेसिपी कशी करायची. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत टोमॅटोचं सार. तर ही खूप एक पारंपरिक पद्धत आहे आणि हे जे सार आहे ते खूप छान बनतं, खूप छान लागतं. भातासोबत तर नक्कीच छान लागतं आणि टोमॅटोचं सूप म्हणून सुद्धा तुम्ही हे पिऊ शकता. तर याच्यासाठी इथे पिकलेले टोमॅटो आपण घेतलेले आहेत. हे पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत. तर हे जे टोमॅटो आहे ते थोडेसे कच्चे आहेत, याच्यापेक्षाही आणखीन पिकलेले घ्यायचे, पण पिकलेले इथे अवेलेबल झाले नाहीत म्हणून आपण कच्चेच घेतलेत. असे जरी असतील तरीही छान होतोच सार, पण पिकलेलेच, पण शक्यतो पिकलेलेच घ्यायचे. आता हे जे टोमॅटो आहेत हे चिरून आपण शिजायला घालणार आहोत. फार बारीक तुकडे करायचे नाहीत, फक्त मधून एक स्लिट द्यायचं आणि तसेच हवं तेवढ्या पाण्यात शिजायला घालायचे. तर शिजताना सुद्धा हे कच्चे टोमॅटो आहेत त्यामुळं एक चार ते पाच शिट्ट्या लागतील, पण जर पिकलेले टोमॅटो असतील तर दोन ते तीन शिट्ट्यांमध्येच व्यवस्थित शिजतात. तर आता हे आपण शिजायला घालूयात. तर इथे आपले सगळे टोमॅटो जे आहेत ते शिजून झालेले आहेत. आता हे काढून घ्यायचे आहेत आणि याच्या साली व्यवस्थित काढायच्या आहेत. तर इथे टोमॅटो बाजूला करून घ्यायचे आणि ह्याची हे शिजलं जर व्यवस्थित तर साल सहजपणे बाजूला होते, काही याला करायची गरज लागत नाही. जेव्हा टोमॅटो व्यवस्थित शिजतात तेव्हा अगदी सहज याची साल बाजूला लगेच काढता येते. तर इथे जे आपण शिजवून घेतलेले टोमॅटो आहेत ते थोडेसे बारीक करायचे आहेत चाकूनी, अगदीच एकदम बारीक फोडी फोडी करण्याची जे आहे ते गरज नाही आहे. थोडे असे कापून घ्यायचे म्हणजे मिक्सरमध्ये जे आहेत ते व्यवस्थित बसतील. तसेच जरी टाकलेत तरी हरकत नाही, पण पटकन बारीक व्हावेत मिक्सरमध्ये म्हणून अशा फोडी करून घेतल्यात. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यात घालूयात आणि व्यवस्थित मिक्स मिक्सर जो आहे तो चालू करायचा, जेणेकरून हे सगळं जे आहे ते एकदम बारीक पेस्ट होईल याची. थोडंसं लागलं तर पाणी घालूनच याला मिक्सरमध्ये फिरवायचं. तर इथे आपली टोमॅटोची जी प्युरी आहे ती झालेली आहे. हा रंग फार गडद लाल आलेला नाही, कारण टोमॅटो जे होते ते आपले पिकलेले नव्हते. पण टोमॅटो सार खाण्याची इच्छा आहे, पिकलेले असू देत किंवा कच्चे असू देत, सार तेवढाच छान लागतो. आणि जर तुम्हाला आणखीन थोडेसे लालसर हा सार करायचा असेल किंवा आणखीन हेल्दियर जर बनवायचा असेल तर याच्यामध्ये उखडतानाच, म्हणजे जेव्हा आपण टोमॅटो उखडले तेव्हाच बीटसुद्धा तुम्ही घालू शकता. आता ही जी प्युरी झालेली आहे ती व्यवस्थित गाळून घ्यायची. गाळून यासाठी घ्यायची की आपण टोमॅटोचे जे बिया आहेत त्या काढल्या नव्हत्या किंवा एक बऱ्याच वेळा टोमॅटो जो आहे तो एकदम बारीक प्युरी त्याची होत नाही, म्हणून व्यवस्थित हे गाळून घ्यायचं. आणि गाळताना देखील याच्यामध्ये पाणी घालायचं.
तर इथे आपलं जे टोमॅटोचं सार आहे ते व्यवस्थित गाळून झालेलं आहे. आता याला फोडणी घालायची. तर फोडणी घालण्यासाठी कढई जी आहे ती आपण तापायला ठेवलेली आहे आणि याच्यात दोन चमचे साजूक तूप आपण घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता, पण तुपात केल्यानंतर याची चव जी आहे ती खूप छान लागते. आता तूप जे आहे ते आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये इथे एक हे पान घातलेलं आहे, तर इथे एक तमालपत्र आपण घातलंय. तुम्हाला नको असेल नाहीत घातलं तरीही चालेल, पण त्याने चव खरंच छान लागते म्हणून आपण घातलंय. तर आता फोडणीसाठी आधी मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडल्यानंतरच त्याच्यामध्ये जिरे घालायचे. जिरे झाले की कढीपत्ता आपण घालायचा याचा. कढीपत्ता घातल्यानंतर इथे आलं लसणाची पेस्ट करून घेतली. अगदी अर्धा इंच आलं आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आपण घेतल्या, तर त्याही घालूया आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. लसूण थोडासा सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हे भाजत आल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार तिखट घालायचं आहे. जर तुम्हाला तिखट हवा असेल सार तर जास्त तिखट घातलं तरीही चालेल. आणि हे पण थोडं मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिक्स झाल्यानंतर जो सार आपण गाळून घेतला होता टोमॅटोचा तो यामध्ये घालायचा. तुम्हाला हवा असेल, खूप घट्ट जर वाटत असेल सार तर थोडं आणखीन पाणी घातलं तर चालेल. तर यामध्ये तुम्हाला हवं असेल तेवढं, जसं कन्सिस्टन्सीचं तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे त्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. तर इथे आपण पुरेसं पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये एक चिंचेचा एवढीच चिंच घेतली आपण, ती टाकायची आहे. चिंच जर नसेल किंवा कोकम जरी असेल घरात तर कोकम घातला तरीही चालेल आणि चवीनुसार मीठ. कारण आपण इथे हे टोमॅटोचं सार केलेलं आहे तर ह्याचं सगळं जे चव आहे, ॲसिडिटी आहे ती बॅलन्स करण्यासाठी यामध्ये आपण गूळ घालतोय.
साखर शक्यतो घालायची टाळा, गुळच घाला, त्यामुळे चव पण छान लागते आणि टेस्टसुद्धा सगळ्या बॅलन्स होतात. आता याला एक उकळी येऊन द्यायची. तर इथे आपला टोमॅटोचा जो सार आहे तो व्यवस्थित उकळून झालेला आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हा जो टोमॅटोचा सार आहे तुम्ही सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता, भातासोबत तर खूप छान लागतो. आणि याच्यामध्ये जर ब्रेड तळून घातले, ज्याला आपण क्रुटॉन्स म्हणतो, तरीसुद्धा हे टोमॅटोचं जे सूप आहे ते खूप छान होतं. तर या पद्धत पद्धतीने एकदा टोमॅटोचं सूप नक्की करून पहा, खूप छान लागतं खायला, खूपच अप्रतिम आहे. काहीतरी लाईट खायचं असेल, फक्त भातासोबत कुठलं ऑप्शन मिळत नसेल तर हे नक्की करून पहा, खूप पटकन होतं आणि चवीला देखील खूप छान लागतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूरात भरपूर शेअर करा. कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.